उरणमधील 20 वर्षीय तरुणी यशश्री शिंदे आणि तिच्या हत्येमुळे संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. यशश्री शिंदे गुरुवारी घरून निघाली, पण ती परतलीच नाही. नेमकं घडलंय काय हे आपण सविस्तर पाहूयात. शुक्रवारी रात्री कोटनाका येथील पेट्रोल पंपाजवळ एक मृतदेह आढळला, जो यशश्री शिंदे हिचाच असल्याचं चौकशीत समोर आलं. जेव्हा तिचा पोस्टमॉर्टम करण्यात आला तेव्हा मृतदेहाची अवस्था पाहून डॉक्टरांनाही धक्का बसला. यशश्री शिंदे हिचा मृत्यू नेमकं कशामुळे झाला हे आता समोर येणार होतं. ज्यावेळेस तिचा पोस्टमॉर्टम करण्यात आला त्यावेळेस तिच्यावर बलात्कार झाला आहे का याची देखील तपासणी करण्यात आली, पण तसं काहीही झालं नसल्याचं निष्पन्न झालं. खून हा एकाच व्यक्तीने केल्याचं प्रथमदर्शनी रिपोर्टमध्ये समोर आलंय. 2019 मध्ये यशश्रीवर लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपाखाली याच व्यक्तीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामुळे तो जवळपास 6 महिने तुरुंगात होता. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्याने पुन्हा तिचा पाठलाग केला. तिचा काटा काढण्याचंही त्यानं ठरवलं होतं. मृतदेह जेव्हा ताब्यात घेण्यात आला तेव्हा तरुणीच्या शरीरावर अनेक जखमा होत्या. प्राण्यांकडून तिच्या शरीराचे लचकेही तोडण्यात आल्याचं समोर आलंय. या आरोपीला पकडण्यासाठी 4 टीम रवाना झाल्या. नवी मुंबईतील उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी अशी माहिती दिली की यशश्री शिंदे ही वाणिज्य शाखेची पदवीधर, ती एका खाजगी कंपनीत डेटा काम करत होती. गुरुवारी सकाळी ती मित्राच्या घरी जाते असं सांगून निघाली, पण रात्री उशिरापर्यंत ती घरी न परतल्यामुळे कुटुंब चिंतेत होतं. त्यानंतर वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. शुक्रवारी रात्री उरण पोलिसांना एक मुलगी गंभीर अवस्थेत पडली असल्याची माहिती मिळाली. तसेच प्राण्यांनी तिचा चावा घेतल्यासही तिचा चेहरा पूर्ण विद्रूप झाला होता. भटक्या प्राण्यांनी तिचे मांस खाल्ले होते. कमरेवर आणि पाठीवर चाकूच्या जखमा होत्या. पोलिसांनी तरुणीचा मृतदेह मिळाल्यानंतर यशश्रीच्या कुटुंबियांना बोलवून तिची ओळख पटवायला सांगितली. त्यानंतर तिच्या कपड्यांवरून हा मृतदेह तिचाच असल्याचं कुटुंबियांनी सांगितलं. या हत्येमागं नक्कीच दाऊद शेख असेल असा आरोप कुटुंबियांनी केला.
ड्रायव्हर असलेल्या दाऊद शेखनं 2018मध्ये देखील यशस्वी शिंदेला आपल्या जाळ्यात ओढलं होतं. 2019मध्ये दाऊदने यशस्वीचे शारीरिक शोषण देखील केल्याचं समोर आलंय. त्यामुळेच दाऊदवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर तो 6 महिने तुरुंगात होता. तुरुंगातून बाहेर येताच दाऊद पुन्हा एकदा यशस्वीला संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता, अशी माहिती सध्या समोर आली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.